नमस्कार मित्रांनो, मी ओमकार पाटील, निसर्गरम्य कोकणातून तुम सर्वांचं आपल्या लेखी चॅनलच्या मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे झऱ्यावरती. आमच्या इथे रांतायचे ते मधला स्पॉट आहे झऱ्यावरती, तर तिथे आम्ही आलेलो आहे. तर टाक्याची भाजी काढायला आम्ही आलेलो आहे आणि तुम्हाला इथनं मी कोकणातला निसर्ग आता दाखवतो आहे कसा आहे तो निसर्ग. आणि ते झऱ्याचं पाणीसुद्धा आहे. आणि हे मित्रांनो झऱ्याचं पाणी आम्हाला प्यायला तिकडे येतं आमच्या इकडे. तुम्हाला आता सर्व दाखवतो मी व्यवस्थितपणे. तुम्ही निसर्ग वगैरे बघा कोकणातला कसा आहे तो. तर मित्रांनो हा बघा, हे मित्रांनो इथे झऱ्याचं पाणी आहे आणि हे पाणी मित्रांनो सरळ या पाटातनं इकडे जातं खाली आमच्या इकडे पाणी पियायला. बघा हा इथे पाईप आहे लावलेला, थांबा, हा बघा हा इथे पाईप लावलेला आहे आणि ह्या पाईपाचं पाणी मित्रांनो आमच्या इकडे पियायला येतं. आम्ही मित्रांनो निसर्गाचं पाणी पितो, पाहू शकता तुम्ही. आणि आता कोकणातला निसर्ग दाखवतो तुम्हाला, हा बघा. तर मित्रांनो तुम्ही बघितलं कोकणातला निसर्ग. आणि आता आम्ही चालत चालत खूप लांब आलेलो आहे आणि चालता चालता बाबांना दम लागलेला आहे, तर ते आता बसून तंबाखू खातात.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ते तुम्हाला मी दाखवतो आता. आणि ते बारीक बारीक शेवा वगैरे तर त्याच्यावरनं मित्रांनो जपून चालायचं, नाही तर पाय सरकला तर डायरेक्ट खाली झऱ्यात, मग आणायला कोण नाही वाचवायला. हे बघा, ही बघा टाकळीची भाजी. ही मित्रांनो टाकळीची भाजी आहे, कशी असते ती बघून ठेवा आणि तुम्ही पण करून ट्राय करून पहा आणि मग आम्हाला सांगा. हे बघा तंबाखू खातायत.
भाजीचा व्हिडिओ टाकणार नंतर.
आणि हा इथे मुन्नाबाई आहे, भाजी काढतोय आपली, पाहू शकता. तर मित्रांनो आता आम्ही भाजी भरपूर काढलेली आहे, पण ती भाजी मित्रांनो जराशीच होते, त्याच्यामुळे अजून भरपूर भाजी काढणार आहे आम्ही.
भाजीचा व्हिडिओ नंतर टाकणार आहे.
बाबा बसले, ए बाबा बसले तिथं खाली झरा आहे म्हणून दाखव.
आणि मित्रांनो भाजीचा व्हिडिओ सुद्धा आम्ही टाकणार आहे, भाजी कशी बनवते सर्व प्रोसिजर आम्ही तुम्हाला सांगणार आहे, पण तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
त्यांना दाखव.
आता ते बघा.
तंबाखू नाही
बाबा बसले तिथे म्हणून झरा आहे खाली
आणि मित्रांनो अजून एक, हे इथे जे बसलेत ना, इथे खाली झरा आहे, हे बघा, हा बघा झरा.
दाखव.
आणि मेन म्हणजे मित्रांनो इथून चर आहे, बघा ही अशी चर आहे. इथून जर ही सर भेटली
बाबा खाली.
तर काय होऊ शकतं हे तुम्हाला माहितीच आहे.
अरे सांग रे तुझे, त्याला नाही रे समजत.
डायरेक्ट खाली
तंबाखू भेटत
डायरेक्ट खाली पडणार, मग कोण वाचवायला नाही. जसं की आम्ही दोघेच इथे, तुम्हाला माहितीच आहे.
तंबाखू भेटे दाखव. निसर्ग दाखव.
हा
निसर्ग दाखवला.
पाणी वरून येतंय.
आणि मित्रांनो तिकडची साईड दाखवतो तुम्हाला पाण्याची. गाडी वगैरे येते की आपण आधी बघूया, नाही व्हिडिओ बनव बनव बनवता बनवता डायरेक्ट कोणती निघल त्याच्यामुळे. हे बघा इकडून मित्रांनो पाणी येतंय आणि हे पाणी इथून खाली जातं, हे बघा. आणि हे पाणी मित्रांनो इथून डायरेक्ट इकडच्या साईडला जातं.
हा मित्रांनो अजून एक, आणि इथे मित्रांनो घोरपडीचं घर आहे. घोरपड तुम्हाला माहितीच असेल, घोरपड म्हणजे काय, इंग्लिशमध्ये पण तिचं नाव असतं, पण माझ्या आता एवढं लक्षात येत नाही काय नाव असतं ते. तर तिचं बीळ मी तुम्हाला दाखवतो घोरपडीचं केवढं असतं हे बघा. हे मित्रांनो बीळ आहे तिचं, झूम करून पाहूया आपण आतमध्ये. बघा कशा प्रकारे झूम आहे बघा मित्रांनो, कशा प्रकारे बीळ आहे.
हे मित्रांनो आमची राजापूरमधली आंबेवाडीतली घोरपडीची जागा आहे. तिथे आतमध्ये घोरपड असते, तिथे आतमध्ये घोरपड असते.
हां
लहान पण आहेत, मोठी पण असतात, हा काय, पण त्या ने- नेमक्याच मिळत नाही. मे महिन्यामध्ये आम्हाला फक्त एकच मिळाली होती, हा काय, बारकीशी बारकीशी एक मिळाली.
हां
होल भरपूर मोठं आहे ते बीळ, पण ते आतमध्ये आता जाता येत नाही, बाजूला सगळं जंगल आहे. आता गणपती झाले,
आणि मित्रांनो मेन म्हणजे हे बीळ बाहेरून बारका असतं, आतून भरपूर मोठं बीळ असतं. तुम्हाला अख्खा माणूस उभा राहू शकतो एवढं मोठं बीळ असतं आतून.
घोरलंय म्हणत आहे, घोरलंय ते, घोरलंय जरासं.
बाहेरून फक्त हा बाहेरून फक्त आतमध्ये कोण येऊच नाही त्याच्यासाठी ते छोटंसं बीळ काढतात, पण आतून मित्रांनो भरपूर मोठं बीळ असतं.
हम्म.
जसं की तुम्हाला माहिती नसेल तर आता तुम्ही माहिती करून घ्या, मी सांगतोय, बाबांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो गणपती यायला अजून काय
एकच महिना, एकच महिना, पुढच्या महिन्याच्या चार तारखेला गणपती.
हा तर मित्रांनो पुढच्या महिन्याच्या चार तारखेला गणपती. अरे चाललाच कुठे, छत्री बित्री कोण घेणार?
तू कशाला आहेस?
आई शपथ, युट्यूबरला छत्री पकडायला लावला नाही. अरे सबस्क्राईब करत नाही रे तुम्ही, काय म्हणताय ना तुम्ही, सबस्क्राईब करत नाही तुम्ही, त्याच्यामुळे असं काम करायला लागतं मला. ही छत्री बघा कुठे ठेवला नाही मी. आई शपथ, हे बघा मी छत्र्या पकडतोय, एक युट्यूबर कोकणातला छत्र्या पकडतोय आणि व्हिडिओ बनवतोय. एक नंबर कॉन्टेंट आहे मित्रांनो.
आता येऊ दाखव डोंगर.
मित्रांनो गाड्या वगैरे भरपूर जात आहेत तिथून, ह्याच्यामुळे थोडं सांभाळून चालायला लागेल. आणि हा बघा मित्रांनो आपल्याला इथे टाका भेटलेला आहे बघा, एकदम फ्रेश टाका.
फ्रेश टाकला, फ्रेश टाकला एकदम.
ह्या तोडा झापा जो. ह्या मित्रांनो डोंगर बघा कसे आहेत त्या, हे बघा कोकणातले डोंगर आहेत हे बघा. हा मित्रांनो इकडे मोर वगैरे सगळे पाहायला मिळतात तुम्हाला, पाहायला मिळतात मित्रांनो. ही बघा ही रत्नागिरीची गाडी आलेली आहे, लाल परी बघा, ही चालली आता डायरेक्ट रत्नागिरी.
लाल परी
अजून एक टेम्पो आलेला आहे. ही गाडी मित्रांनो डायरेक्ट आता रत्नागिरीत जाणार आहे. तर लाल परीचा पावस मार्गे जाणार आहे मित्रांनो.
पावस मार्गे, पावस मार्गे.
आणि व्हिडिओमध्ये आपल्याला लाल परीचं दर्शन झालेलं आहे. कोकणातली फेमस लाल परी मग सगळ्यांनाच माहिती असेल.
ही लाल परी नाही. हम्म.
तर आता आपण टाकळा काढून बघूया. आता पुढे रानतळ्याच्या साईडने पण आपण जाणार आहे, पाहूया किती भेटते आपल्याला भाजी. तर त्याच्या आधी तुम्हाला दाखवतो किती भाजी झाली ती. दाखव रे,
अजूनही जराशीच आहे, पुरणार नाही आपल्याला.
दाखव तर.
अरे ती नाही पुरणार आपल्याला.
अरे तुलाच नाही पुरणार ही बघ.
आई शपथ मित्रांनो, अजून एवढीशीच भाजी झाली बघा, अजून गोळा करतायत. तुम्ही सबस्क्राईब करा म्हणजे मला छत्री पकडायला लावणार नाही ते, म्हणजे मी हातात स्टिक पकडून
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
शायनिंग मारीन. I am Konkan famous YouTuber. Okay. तर मित्रांनो ह्याच प्रकारे इथे पावसाचं दर्शन झालेलं आहे आणि बाबा त्या साईडला गेले आहेत
पाऊस पडायला लागलाय, छत्री तर मोबाईल पाणी जाईल.
आणि त्या साईडला बाबा टाका काढायला गेलेले आहेत आणि मुन्नाबाई इकडे टाकळा बघतोय, पाहू शकता तुम्ही. आणि मी आता पूर्ण भिजलेलो आहे कारण पाऊस येतोय आणि माझ्या हातात तीन तीन छत्र्या आहेत, त्याच्यामुळे मी छत्र्या पण पकडू शकत नाही, छत्री उघडू पण शकत नाही.
नाही रे प उघड तू छत्री एक उघड.
अरे एका एकाने घ्या तरी, म्हणजे मला उघडता येईल ना मित्रांनो.
अरे आम्ही काय नुसतं नाचतोय काय?
आणि असते का मी काय करतोय मग, मी कॉन्टेंट काढतोय मित्रांसाठी.
बाबू जरा थांब, बाबू बाबू जरा थांब, बरोबर नको बाकी होऊन दे, वाजले बरं.
आणि मित्रांनो आता भरपूर वाजलेले आहेत, जवळजवळ तीन वाजून गेलेले आहेत.
कुठे तीन वाजले, आता तीनच वाजले आहे.
ते सांगतो तीन वाजून गेलेले आहेत. आणि सर्वात आधी मित्रांनो आपल्या चॅनलची जेवढे नवीन मंडळी आहेत
चार वाजता आपल्या
बाबांचा टाइम होत आलेला आहे.
तर त्या मंडळींचं नागपंचमीना त्यांचा खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
बाबांचा टाइम होत आलेला आहे. फटाफट
बाबांचा म्हणा आता, बाबांना आता म्हणा बारमध्ये जायचा टाइम झालेला आहे.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
हा काय, त्याच्यामुळे बाबा आता जास्त वेळ काय आमच्या बरोबर थांबणार नाही आहेत. ते सरळ सांगतील तू तुमचं चॅनल आणि तुम्ही,
समझ रहे हो? समझ रहे हो?
माझा टाइम झाला,
तर मित्रांनो जसं की तुम्ही ऐकलं, आता मी वेगळं सांगायची गरजच नाही,
<laughs> माझा टाइम झाला.
आता विषय संपला, इच्छा इथेच. आणि मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघता आनंद घेतो पण व्हिडिओ लाईक करत नाही आणि चॅनलला सबस्क्राईब
वाजणार आहे तू माझा.
बघू देत ना, माझा टाइम झाला, माझा टाइम झाला.
करत नाही. ऐसा मत करो, दिल से बुरा लगता है यार. तर आता आपण भाजी शोधत शोधत खूप लांब आलेलो आहे, झऱ्यावरनं पुढे जाणार आहे.
ए छत्री सगळ्या घेतल्यात ना?
अरे पाऊस आला रे, छत्री घ्या ना कोणतरी.
अरे एक छत्री डोक्यावर धर.
आणि दोन छत्र्या कुठे लावू? एक तरी छत्री घ्या ना, मग मला कॉन्टेंट काढायला. हां हां
हा बघ दुर्वा लागणार आहेत गणपतीतनं, बघून ठेव.
गणपतीत लागणार आहेत.
मग बघून ठेव.
आणि मित्रांनो कोकणामध्ये बघा, हे बघा दुर्वा अशा मिळतात आम्हाला इथे, विकत आणण्याची गरजच नाही. बघा बघा अशा दुर्वा आम्हाला रस्त्या रस्त्याला गावतात. आणि तुम्ही म्हणाल ह्या दुर्वा नाही दुसऱ्या जंगलात आहे, असं नाही, ह्या दुर्वाच आहे. खोटं वाटे तर कोकणात येऊन चेक करून बघा.
त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही.
आमच्या इथं रस्त्या रस्त्याला
हां, कोकणातली माणसं श्रीमंत आहे, समजलं ना मित्रांनो. हां, इथे रस्त्या रस्त्याला.
पैशां नाही, पैशां नाही,
आणि हा असं समजू नका पैशानी, हा मनानी मानाने श्रीमंत आहे, नाही तर म्हणाल पैशानी श्रीमंत आहेत.
मनाने मनाने. हा.
हा
पैशानी जरी गरीब असली तरी मनाने श्रीमंत आहे.
हा
यावा कोकण आपलाच असा, तुमचं स्वागत असा, स्वागत असा.
हा समजलं ना मित्रांनो. आणि कोकणामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत असा. तर इथनं आपण आता पुढे पुढे जाणार आहे.
कधी पण या तुम्ही, कधी पण या,
कधी पण या, आम्ही तुमचं
स्वागत करणारे आहे.
मनापासून सहर्ष या कोकणामध्ये स्वागत करू. तर आता आपण भाजी बघत बघत खूप पुढे आलेलो आहे आणि पाऊस वैतागला, त्याच्यामुळे पाऊस सुद्धा थांबला आणि माझ्या हातात छत्री आहे.
निसर्ग दाखव पुढचा. ए जांभळाचं झाड दाखव, जांभळाचं, जांभळाचं झाड, जांभळाचं झाड आहे.
हा काय ते. आणि मित्रांनो हे जांभळाचं झाड बघा, हे बघा जांभळाची झाडं सुद्धा आमच्याकडे रस्त्या रस्त्याला असतात. अरे कॅमेरा, हा हे बघा किती मोठं झाड आहे बघा, पण एक पण जांभूळ नाही मित्रांनो. हे बघा कसे आंब्याचे बाग आहेत बघा, हे बघा
पाऊस येतोय, पाऊस.
पाऊस पण येतो आणि आंब्याच्या बागा. हे धरा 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 छत्री, हे पाऊस आला पाऊस.
छत्री गेला याकडे.
हे माझी छत्री कुठली आहे?
तुझी छत्री तुझ्या हातात ये.
हे भगवी छत्री तुझी आहे.
आणि धर ना,
पा भिजा भिजायचं भिजायचंय तुका, तुका भिजायचंय काय?
अरे भिजायचं नाही, तुम्ही जर लवकर नाही आलात तर मी निघून जाईन.
तसा सांग मग.
हा, तुम तुम्हाला इथं सोडून मी जाईन.
होय रानत्यावर डायरेक्ट खाली.
हम्म.
हे लवकर आवर हा,
लवकर आवर रे.
माझा फोन फोन कुठे ठेवला हो घरात?
बिना फोनचे जावा
होय, तुमच्या मित्रांचे सारखे फोन येतील म्हणून फोन घरात ठेवलेला आहे.
नाही. होय ह्या मित्र म्हणतील एकटाच गेला माका बोलवलं नाही. तर मित्रांनो चालत चालत रानता जवळच आलेला आहे. मी छत्री घेतली तर छत्री उघडतो मी मित्रांनो.
ए टाकला काढा ए. अरे इथे फवारणी केलेली असेल, लक्ष ठेवा.
नाही का ना.
हो फवारणी बिवारणी केलेली असेल. आणि मित्रांनो टाकायला भेटलं तर असंच काढून नेऊ नका मित्रांनो, फवारणी बिवारणी केलेली असेल तुमका समजणार नाही, आधीच सांगतो.
आंब्याची बाग असेल त्याच्या साईडचा काका काढायचा नाही.
आंब्याची जी बाग असेल ना मित्रांनो तर त्याच्या साईडचा टाकळा अजिबात काढायचा नाही, कारण ती वरून जी फवारणी करतात ती त्याच्यावर येऊन पडलेली असते औषध.
आंब्यांवर फवारणी करतात मोर हे होण्यासाठी.
तीच रे आंब्यांवर जी फवारणी करतात ना मित्रांनो मोर येण्यासाठी, तर ती फवारणी येऊन डायरेक्ट टाकळ्यावर पडते.
सांग ना खरं.
त्याच्यामुळे आंब्याच्या साईडला जी टाकळीची भाजी आंब्याच्या साईडला जी टाकळीची भाजी असते ती अजिबात तोडायची नाही, अशी मी तुम्हाला मनपूर्वक विनंती करतो. तर या विनंतीनुसार आज आपण जातोय पुढे पुढे. आज नव्हे मगापासूनच पुढे पुढे जातोय. भाजी सुद्धा आपल्याला भरपूर गावते आहे, पण एवढी गावत नाही मित्रांनो पाहिजे तशी.
हे काय
हे काय आहे? हां ते ना बघा तुम्ही मित्रांनो कसा निसर्ग आहे.
अरे इथून दाखव
काय हे बघा मित्रांनो, इथनं पण निसर्ग दिसतोय. हा बघा, मला दाखवताय मी हा झूम करून.
त्यांना, फवारणी दाखव ना.
हा बघा, झाडी जंगल असल्यामुळे मित्रांनो एवढं स्पष्ट दिसत नाही, पण झाडाशिवाय मित्रांनो कोकणाला कायच अर्थ नाही. रस्ता क्रॉस, गाडी आली आपल्याकडे. अरे पावसात तुमका काही भिजायचं की कसं काय मित्रांनो? हा बघा,
अरे पावसात भिजायचा आनंद तुला काय समजणार?
हा मी कोकणातला आणि मला सांगताय आनंद काय समजणार आहे.
अरे तुम्हाला चॅनलवरच वेळ मिळत नाही तर तुम्ही काय जाणार?
कोकणात असून
हम्म?
काय मित्रांनो, सबस्क्राईब केले नसल्यामुळे तुम्ही माझ्या तर इज्जतच काढायला लागले डायरेक्ट. सबस्क्राईब करा ना तुम्ही, असं करू नका.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
टाकायची भाजी केवढ्या उंचीची आहे बघा, केवढ्या उंचीची आहे बघा. मध्ये थोडीशी चर आहे, त्याच्यामुळे आपण पुढे जाणार नाही, नाही तर खाली पडायला होईल. ढोपराविडी चर आहे, त्याच्यामुळे आम्ही जरा लांब लांब हाताने काढतोय.
आम्ही काटतोय आम्ही. आणि हा बघा
हा काढतोय आम्ही म्हणजे, अरे मी आहे म्हणून काढतायत, नाही तर कशाला काढत होते. मी सांगितले यांना टाकल्याची भाजी घेऊन येऊया, तेव्हा आली ती दोघं जण, नाही ते येतच नव्हते. हां आणि मित्रांनो इथे धुपं पडलेलं आहे, पण कॅमेऱ्यामध्ये ते दिसतच नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे. बघा लोक कशी गाड्या वगैरे चालवतात बघा. बघा मित्रांनो, हा हिरवगार निसर्ग आहे, तुम्ही पाहू शकता कशी हिरवी हिरवी झाडी आहेत, कसा निसर्ग आहे तुम्ही बघू शकता. हा बघा.
बरं हॅलो मित्रांनो, आता आम्ही हळूहळू घरी चाललोय. म्हातारा माणूस आहे, याच्यामध्ये जर एखादा शब्द काय चुकीचा गेला असेल तर अगदी मनापूर्वक तुम्हाला सांगतो, तुमची तुम्हाला सॉरी बोलतो एखादा शब्द चुकून गेला असेल, कारण की मला त्यातलं काही समजत नाही. हा काय, पण मी ह्या मुलांबरोबर म्हणून आपला आलोय, मुलांची हौस आहे. हा काय, त्याच्यात जर एखादा चुकून वाईट शब्द माझा गेला असेल तर मला माफ करावा ही विनंती.
हां तर मित्रांनो आपली भाजी वगैरे काढून झालेली आहे. तर पावसाळा सुद्धा वातावरण दिसतंय, म्हणजे मगापासून पडतो, पण आता थोडं जास्तच वातावरण आहे. तर आता आपण सरळ घरी जाणार आहे.
साडेतीन झाले असतील, साडेतीन झाले असतील रे, साडेतीन झाले असतील.
आणि रस हां हा मित्रांनो साडेतीन झाले असतील, म्हणजे झालेच असणार. तर आपल्याला नागसुद्धा उतरून ठेवायचे खाली, नागबाबा नागोबा उतरून खाली ठेवायचं आहे पाटावरनं. तर चार वाजता ठेवणार आहे. तर साडेतीन वाजून गेलेले आहेत आणि आता आपण सरळ घरी जातोय.
पूजा बिजा करायची आहे, पूजा बिजा
आता रस्त्या रस्त्याला थोडी थोडी जर भाजी भेटली तर ती सुद्धा आपण घेऊन जाणार आहे. पण त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवतो
चालते आपण
समोरचा एरिया दाखव.
की आपल्याला किती भाजी भेटली, पण तुम्हाला आता एरिया दाखवतो मी.
तेच थांब,
हा बघा समोर निसर्ग कसा आहे तो बघा. हो साईडला वा ना, अरे कॉन्टेनच्या मध्ये आडवे येतात रे, साईडला बघ की.
त्याने जाणार मग.
एक दाखव, आणखीन दुसरं एक दाखवतो बी.
हा बघा मित्रांनो निसर्ग एकदम झकास.
हा निसर्ग नाही मित्रांनो, आणि हा पण नाही, हा निसर्ग आहे मित्रांनो, हा लक्षात ठेवा. आणि हे ते बघा, छोटंसं भुयार आहे, छोटीशी गुफा आहे, बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो जेव्हा जेव्हा तुम्ही कोकणात याल तेव्हा तेव्हा तुम्हाला हा निसर्ग बघायलाच भेटणार. हा व्ह्यू तुम्हाला शंभर टक्के बघायला भेटेल. आणि मला पाठी टाकून हे दोघं जण पुढे आलेले आहेत. तर आपण डायरेक्ट घरी जाणार आहे आता. आणि त्याच्या आधी तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो पुन्हा एकदा कसा आहे तो कोकणातला.
वडा ही
घरी जातोय.
काय वळा ना
हा वडा मेन बघा पाय गेली. तर मित्रांनो
मित्रांनो, इथे आत्ता एक केक कापलेला आहे
बाबा
तू सोबत केक कापलास,
बाबांनी. हाय शपथ मित्रांनो, मी पण केक कापला, मुन्नाभाई सोडून फक्त.
पण शुद्ध असतं ते.
आता म्हणा नागोबाचा कार्यक्रम म्हणजे आता असा पूजा बिजा
हा बघा निसर्ग, हा बघा. आता इथे थोडा थोडा टाकळा काढतायत.
कोकणात राहून जर ते टाक्याची भाजी खाल्ली नाही तर काय उपयोग.
तर मित्रांनो ऐकलं नसेल तर पण पुन्हा एकदा सांगतो, कोकणात राहून जर तुम्ही टाकळ्याची भाजी काढलाव ना,
मैं तेरे बाप को मत सिखा, चल।
आपली भाजी खाल्लाव नाही तर काय अर्थ, काय अर्थ आहे तुम्ही कोकणात राहता याचा. आणि टाकळ्याची भाजी खाल्लीच पाहिजे
पावसात पण भिजायला पाहिजे, पावसात पण भिजायलाच पाहिजे.
आणि पावसातून तर भिजायलाच पाहिजे, पण स्वतःच्या हिमतीवर. हां, तुम्ही म्हणा हा बोला भिजायलाच पाहिजे असं नाही. हां, तब्येत वगैरे बिघडू शकते, तर त्याची काळजी घेऊन तुम्ही ते काम करा.
नाही नाही आता श्रावण महिना असल्यामुळे नाही, श्रावण महिना असल्यामुळे ना आता ह्या झाडावर आम्ही खेकडे पण पकडायला येतो, बाबा येतात.
ऑइल
हां मित्रांनो, हे इथे खेकडे पण पकडायला येतात, तुम्हाला माहीत नसेल कदाचित.
दाखवलंच ते पाणी पाणी
हां, पाणी दाखवलं.
हा झाडा
म्हणजे
तर मित्रांनो हे बघा, हे हा झरा इथं मोठा, हे बघा, हा आतमध्ये आता पावसामुळे सर्व जंगल आलेले आहे, त्याच्यामुळे दिसत नाही हा बघा.
दाखव, हा झाडा दाखव, बार आतमध्ये आहे. खेकडे पकडायला इथं बाबा आत जातात.
आणि इथे आतमध्ये जातात, इथे खोल आहे, तुम्ही बघू शकता भरपूर, इथनं आतमध्ये जातात ते.
हे बघा मित्रांनो,
तर ते ह्याच्याबद्दल आता तुम्हाला थोडीशी माहिती सांगतील बाबा, तर चला.
मित्रांनो हे इथं जवळजवळ नाही म्हटलं तरी शंभर दोनशे वर्षापासूनचा हा झरा इथे आहे. इथे सर्व मोठमोठ्या दगडी बिगडी जंगल बिंगल आहे. त्या झऱ्यातना आतमध्ये आम्ही रात्रीचे दिवसाचे खेकडे बाहेर पडत नाही, म्हणून आम्ही रात्रीचे बॅटऱ्या घेऊन येतो. दोघं तिघं जण आम्ही असतो. मुलांना आम्ही काय ह्या आणत नाही, कारण की मुलांना का आणत नाही, जर रात्री तिथं जर काय त्यांनी बघितलं आणि तर सकाळी आम्हाला दवाखान्यात न्यावं लागणार, आमचेच पैसे जाणार. मग त्यापेक्षा आम्हीच येतो, आम्हीच येतो आणि घरात घेऊन गेल्याच्या नंतर मग मुलांच्या हातात देतो. कारण की आता सर तुम्हाला आम्ही दाखवलं असतं, पण आता श्रावण महिना चालू आहे, गणपतीपर्यंत आम्ही तो विषय स्टॉप केलेला आहे.
हां, आणि गणपतीच्या नंतर मित्रांनो नॉनस्टॉप विषय, विषयाला सुरुवात.
जर गणपतीनंतर
तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील आणि तुम्ही पहा आणि खूप आनंद घ्या.
बघ अरे बघ,
इथे मित्रांनो थोडं पेट्रोल सांडलेलं आहे मला वाटतं, बघा.
एन्जॉय करा व्हिडिओ.
हा बघा इंद्रधनुष्य.
तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहणार असेच.
हा मित्रांनो हे बघा, आमच्याकडे रस्त्यावरती इंद्रधनुष्य बघायला मिळतो.
रानटी भाजी
हा बघा रस्त्यावरती.
रानटी भाजी असे नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहणार.
आणि मित्रांनो रानटी भाजीच्या अशा आम्ही नव नवीन व्हिडिओ टाकत राहणार, तर व्हिडिओ तुम्ही पहा, व्हिडिओचा खूप आनंद घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्कीच करा, कारण आपल्या चॅनलचे पन्नास सबस्क्रायबर होते तर एक मिनिट आपल्या चॅनलने कमी झाले तर असं करू नका.
एन्जॉय करा.
आणि कमी होण्याचं कारणसुद्धा मला सांगा, म्हणजे मी व्हिडिओमध्ये खूप सुधारणा करीन अशी मी तुम्हाला विनंती करतो.
हा मेन पॉईंट बरोबर वाजला ना.
तर मित्रांनो इथे आता भाजी काढतायत.
हा मेन पॉईंट बरोबर वाजला. ए
तर मित्रांनो जसं की मी तुम्हाला सांगितलं, तर तुम्हाला काय व्हिडिओमध्ये जर कमी वाटत असेल तसं सांगा, तर मी व्हिडिओमध्ये खूप सुधारणा करीन अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे.
अजून तुम्हाला काय काय बघायचे ते
आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर मला सांगा.
हा बघ, असा टाका पाहिजे.
आणि आत्ता पावसाळा सुरू आहे त्याच्यामुळे
व्हिडिओ बघायचे असेल तर नवीन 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 काय तुम्हाला बघायचं असेल तर पदार्थ बिदार्थ ते सांगा.
तर मित्रांनो तुम्हाला जर कुठला पदा कोकणी पदार्थ जर कुठला हवा असेल तर ते मला कमेंट करून सांगा, आम्ही तुम्हाला त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवू.
जंगली
तर मित्रांनो आता काकाची भाजी काटा काटा आपल्याला खूप वेळ झालेला आहे आणि ह्या भाजीचा व्हिडिओ आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे, नेक्स्ट पार्ट त्याच्यामध्ये हा व्हिडिओ येणार आहे भाजी कशी बनवतात. तर मित्रांनो हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडता लाईक करा हा.
घरी जाऊन दाखवायची आहे, घरी जाऊन दाखवायची नाही किती आहेत ती.
आणि मित्रांनो घरी जाऊन पण तुम्हाला दाखवतो आणि मग डायरेक्ट आपण घरीच व्हिडिओ एंड करूया. तर चला मित्रांनो आता पावसाने खूप काळा केला नाही, तर जोरात पाऊस यायच्या आधी आपण घरी जाऊया. आता आपला फोन पण भिजत नाही, आपण पण भिजू. तुम्हाला दाखवतो किती काळा केला नाही पावसाने. हे बघा, हे बघा कोकणातला पाऊस म्हटल्यावर मित्रांनो असाच आरा रा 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 खतरनाक. तर मित्रांनो भेटूया घरी गेल्यावर आणि तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो आपल्याला टोटल किती भाजी भेटलेली आहे. तर घरी गेल्यावर भेटूया. तर चला मित्रांनो फायनली आपण घराजवळ आलेलो आहे आणि आम्ही पटापट आलो मुन्नाभाईनी, मी बाबा पाठीमागेच राहिले. तर आता आपण भाजी जाऊन बघूया वतून.
कोंबडी पाहिली दाखव. आपला आवाज ऐकला तर कोंबडी पण आली.
आणि मित्रांनो आमचा आवाज ऐकल्यावर कोंबडीसुद्धा आलेली आहे ती बघा. ये बघा मित्रांनो, तर फायनल तुम्हाला आता भाजी जाऊन दाखवतो. भाजी किती आपल्याकडे गोळा केलेली आहे ती तुम्हाला दाखवतो मी आता. चला मित्रांनो, फायनली आपल्याला एवढी भाजी भेटलेली आहे, तुम्ही बघू शकता टाकळ्याची. बघा तिकडे थोडी आहे आणि इकडे साफ करायची भाजी. जसं की तुम्ही बघितलं आपल्याला थोडं एवढी भाजी भेटलेली आहे फायनली. आणि भाजी कशी बनवतात ही प्रोसिजर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे. तर हा आपला व्हिडिओ आपण इथे एंड करतो. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका चॅनलला. व्हिडिओच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये येतो. पण जय हिंद, जय भारत.
Lucky Basha, Basha, lucky, lucky, lucky Basha, lucky, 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 lucky Basha, Basha, lucky Basha, yeah, you, lucky Basha, lucky Basha.